महाडमध्ये जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात महाविकास आघाडी रस्त्यावरती उतरली आहे. सरकारकडून लागू करण्यात आलेल्या जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात आज महाविकास आघाडीचे नेते राज्यभरात आंदोलन करत आहे. रायगड जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये या कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत या जनसुरक्षा कायद्याला विरोध केला आहे. सरकारने काढलेला हा कायदा जनतेचं तोंड दाबण्याकरिता हा कायदा अंमलात आणलाय असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि काँग्रेस पक्षाचे तसंच शेकापचे कार्यकर्ते या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बीजेपीचं सरकार हे मुळात मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. या सरकारनं भीती आहे की जनतेमधून जो होणारा आक्रोश आहे तो त्यांना दाबायचा आहे आणि त्यासाठी हे विधेयक त्यांनी आणलेलं आहे. हे सरकार आमच्यावर मराठीची सक्ती, मराठी थांबवून तिथं हिंदीची सक्ती करणार आहे. हे सरकार आम्ही काय खायचं आणि काय खाऊ नये याबद्दलचा असणारा आमचा व्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तो छिनून घेणार आहे. मग मंत्री महोदय नितेश राणे सांगणार आहेत की तुम्ही झटक्याचं मटण खायचंय का हलालचं मटण खायचंय आणि त्याच्या विरुद्ध आम्ही बोलायचं नाही, अशा पद्धतीचं हे विधेयक आहे. आणि हा व्यक्ती स्वातंत्र्यावरचा घाला आहे. आमचा शेतकऱ्यांचा आवाज, आमचा जनतेचा आवाज, कामगारांचा आवाज हा दाबण्यासाठीचा हा विधेयक आहे. आम्ही हा विधेयक मान्यत नाही. आम्ही ह्या विधेयकावरती बहिष्कार घालतो आहोत. आम्ही आघाडीचे सर्व पक्ष एकत्रित येऊन आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समक्षानं त्या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो आहोत की हे विधेयक काही झालं तरी आम्ही मंजूर होऊ देणार नाही, हे आम्ही मान्य करत नाही. याच्या विरुद्ध आम्ही रस्त्यावर उतरून एल्गार पुकारू.